मासाहेब जिजाऊ आई शिवाई देवीच्या मंदिरात जावं, आई जगदंबा शिवाई देवी समोर आपला पदर पसरावा आणि आई जगदंबा शिवाई देवीला म्हणावं, हे आई जगदंबे शिवाई देवी, आभास असा मुलगा दे जो अठरा पगड जातीचं बारा बलुतेदारांचं सर्व धर्मियांचं राज्य निर्माण करेल. असा मुलगा माझ्या पोटी जन्मास घाल. आणि दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राच्या मातेत मासाहेबांच्या कुशीत स्वराज्याचा सूर्योदय झाला. राजे छत्रपती जन्मास आले. राजे जन्माला आल्याच्या नंतर राजाचं नामकरण करत शिवाजी. अरे शिव म्हणजे शिकावं कसं, वा म्हणजे वागावं कसं, आणि शिकून वागल्याच्या नंतर जीवन जगावं कसं, म्हणजे छत्रपती शिवाजी. जीवन जगण्याचा तीन अक्षरी मंत्र जसा वारकऱ्याच्या जीवनामध्ये रामकृष्ण हरी, तसा मर्द मावळ्यांच्या मनामध्ये शिवछत्रपती धर्मवीर संभाजी. या शब्दाचा जप केला की थंड झालेलं रक्त ताडकन उठून बसतं आणि धर्मावर होणारा अन्याय एका क्षणात नष्ट करत. ही ताकद त्या नावात आहे. हे शब्द ऐकले होते. अरे सगळे मावळे राजाच्या जवळ यायला लागलेले होते. मासाहेब जिजाऊ गडावरती बसलेल्या होत्या. डोळ्यासमोर दिसत होता किल्ले कोंढाणा. मासाहेबांनी कोंढाण्याकडे बघितलं. कोंढाण्यावर फडकत होता तो हिरवा ध्वज. मासाहेबांनी म्हणावं, कोंढाणा म्हणजे एखाद्या युवतीच्या गालावर जसा तीळ शोभून दिसावा तसा या स्वराज्याच्या गालावर शोभणारा तीळ म्हणजे आहे किल्ले कोंढाणा. शब्द ऐकला, काळजावर घाव घालत होता तो हिरवा ध्वज. मासाहेबांनी राजांना म्हणावं, शोभाराजे, डोळ्यासमोर दिसतोय तो किल्ले कोंढाणा आहे. त्या कोंढाण्यावर फडकणारा तो हिरवा ध्वज आमच्या काळजावर घाव घालतोय या राज. मासाहेब, आज्ञा काय आहे? शब्द एकच आहे राज, प्राण गेला तरी चालेल पण कोंढाणा आम्हाला स्वराज्यात हवाय. शब्द ऐक राजे तयार झाले होते. कोंढाण्याची मोहीम आखली होती. पण त्याच वेळेस आपल्या कोकणच्या पवित्र भूमीमधून तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा निघाले होते राजांच्या भेटीसाठी. पोहोचले होते गडावर. मासाहेब जिजाऊंच्या महाली जावं तानाजी मालुसरेनं म्हणावं, मासाहेब मुजरा, मासाहेब मुजरा. शब्द ऐकला, शब्द ऐकला आणि मासाहेब तानाजीकडे बघत राहिले असतील. ताना आलास का रे? होय मासाहेब. कशासाठी आला या ताना? मासाहेब, माझ्या लेकराचं लग्न काढलं या मासाहेब. माझ्या लेकराच्या लग्नात तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी यावं याच्यासाठी आलो या मासाहेब. शब्द ऐकला ना मासाहेबांनी तानाजीच्या डोक्यावर हात ठेवला असेल. ताना, आम्ही तुझ्या लेकराच्या लग्नाला यायला तयार आहे र, पण तुझा राजा येण्यासाठी तयार आहे का नाही एकदा तुझ्या राजाला जाऊन विचार. राजांच्या महाली जावं. मोहीम चालू, तयारी चालू होती. तानाला राजाने बघितलं आणि तानाजीला राजा, दोघांची नजरा नजर एक झाली. तानाजी राजाच्या समोर गेले, वाकून मुजरा केला. महाराज, तुमचा तानाजी आला या महाराज. शब्द ऐकला आणि तानाला जवळ घेतलं. तानाजीनं हातातल्या अक्षदा राजांच्या हातात दिल्या. राज, आतापर्यंत काहीच मागितलं नाही हो, पण माझ्या रायबाच्या लग्नाला या बर का, माझ्या रायबाच्या लग्नाला या बर का. शब्द ऐकला राजानी आणि राजा म्हणतात, तानाजी आम्ही तुझ्या रायबाच्या लग्नाला येऊ शकत नाही ताना. राज का, काही चुकलं काय हो या लेकराकडनं, काय येणार नाहीत राज? राजाने म्हणावं, ताना आम्ही मोहीम काढली यार. शब्द ऐकला, मोहीम कुठली या राज? आम्ही कोंढाणा घ्यायचं ठरवलंय. आणि शब्द ऐकला तानाजी उद्गारतात झाला, राज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं.
मग माझ्या रायबाच.
शब्द ऐकला तानाजी राजांना म्हणायला लागला, राजा आता तुमच्या तान्याच्या वाट्याला आलेली ही मोहीम आता तुम्ही कोण्या दुसऱ्या तानाला देऊ नका. तसा राजा म्हणतात, तानाजी त्या गडावर बसलेला उदयभान, त्याच्या अंगात यमाच्या रेड्याचं बळ आहे ताना, हे गोष्ट ध्यानात ठेव, जिवंत परत येणार नाही. राज मग त्याच्या अंगात जर यमाच्या रेड्याचं बळ आहे तर तुमच्या तान्याच्या अंगात सुद्धा इंद्राच्या ऐरावताचं बळ आहे. हे शब्द होते तानाजीचे. तानाजीनं विडा उचलला, मानाची वस्त्र खांद्यावर घेतली आणि राजांना म्हणाल, राज आता तुमचा तान्या चौकी पहारे देणार नाही, तुमचा तानाजी वादळासारखा सुटणार, कोंढाण्यावर जाणार, उदयभानच्या छातात स्वराज्याची तलवार खोचणार आणि भगवा कोंढाण्यावर फडकवणार. राजाला वाकून मुजरा केला होता. रात्रीची वेळ होती. मुजरा झाला, तानाजी मालुसरे जाण्याकरता निघाले. जात असताना मामा आडवा आला, भाऊ आडवा आला. ए लका तान्या, अरे लहानाचं मोठं म्या केलं या तुला, आणि आज राजानं एवढं मोहीम पदरात टाकली या तर रक्ताच्या मामाला विसरलाय वय. अरे असं जाऊ देणार होय मी तुला. चल.
मला सुद्धा मोहिमेवर यायचंय. अरे मामाने कंबर कसली, तलवार खोसली, निघाले मावळे घेऊन तानाजी मालुसरे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातनं पाचशे मावळे घेऊन निघाले. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातनं वाहणारा वारा सांगत होता, तानाजी धाव, समोर तुझा मृत्यू उभा आहे. अरे पण मृत्यूला घाबरेल तो तानाजीच कसला, तानाजीच कसला. आलं तानाजी मालुसरे कोंढाण्याच्या पायथ्याला येऊन पोहोचलं. बघता बघता मावळ्यांना विचारलं, हे माझ्या मर्द मावळ्यांनो, अरे कुठना रस्ता आहे र गडावर जाण्याकरता? मावळ्यांनी सांगावं, सुभेदार कुठनं पण चला, पण गड फते झालाच पाहिजे अशा हिशोबानं चला. शब्द ऐकला, डोळ्यासमोर दिसला द्रोणागिरीचा कडा. अरे तानाजी मालुसरेनं दोन मावळ्यांना जवळ घेतलं, कमरेला दोर बांधला आणि सांगितलं, चल चढवर. शब्द ऐकला, मावळे सरा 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 गडावर चढायला लागले. अरे दिशेल त्या सांदीत हात घालावा, सापाचा सळसळाटा व्हावा, विंचवाच्या वेदना टचाटच विंचू असावे, वेदना व्हाव्या. तसा रायरेश्वराला साकडं घालावं, जगदीश्वराला म्हणावं, हे आई शिवाई देवी, हे रायरेश्वरा, हे जगदीश्वरा, माझं मावळं गडावर चढत्यात र, आमच्या पदरात यश घाल. बघता बघता मावळे गडावर पोहोचले, दोर बांधला. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे मावळे सरा सरा गडावर आले आणि गडावर एकच आवाज झाला, हर हर
महादेव
हर हर
महादेव.
हर हर महादेवची गर्जना झाली होती. गडावर कापा कापी सुरू झाली होती. रक्ताचा अभिषेक गडाच्या भिंतीवर होत होता. जिकडं बघावं तिकडे रक्ताचा अभिषेक. अरे कुणाच्या माना तुटल्या जात होत्या, कुणाचे हात तुटल्या जात होते, तर कुणाची छाती फाटल्या जात होती. बघता बघता उदयभान जागा झाला. कोण आया है? हुजूर तानाजी आया है. शब्द ऐकला, क्या बघते हो? सच? हा हुजूर तानाजी आया है. अरे शब्द ऐकला आणि उदयभान खार दिशी जागा झाला. तलवार हातात घेतली, ढाल हातात घेतली, समोर येऊन बघतो तर काय, तानाजी मालुसरे. ए तानाजी रुक, क्यों अपनी जान गवा रहा है? आ हमारे पास, जहागिरी देंगे, वतनदारी देंगे, मनसबदारी देंगे, अरे जो चाहोगे वो सब कुछ तुम्हें देने के लिए तैयार है, आ जाओ. तसा शब्द तानाजी मालुसरेनं फिरवला. ए उदयभान, अरे कापल्या जरी नसा तरी उधळ होईल भगव्या रक्ताची. अरे फाडली जरी तानाची छाती तरी मूर्ती दिसेल की फक्त माझ्या राजाची. दोघही समोरासमोर आले, तलवारीचे वार झाले, सपासप वार होत राहिले होते. अरे आकाशात जशी वीज चमकावी तसा तलवारीचा आवाज होत होता. खाड. दुर्दैव तानाजी मालुसरेंचं, उदयभानचा वार तानाजीच्या वर ढालेवर पडला. खाड दिशी ढाल तुटली. तानाजी मालुसरे थांबलं नाही. डोक्याचा मुंडासा सोडला, डाव्या हातावरती गुंडाळा. उदयभानचा वार आपल्या हातावर जलद होते, पण दुर्दैव समोर यमराजाला कळून चुकलं होत. आता काय घडणार? माझा ताना जाणार का हा उदयभान जाणार? उदयभानच्या तलवारीचा वार तानाजीच्या छातीवर झाला. सब दोघही रक्ताच्या थारोळ्यात पडले. दोघांनीही एकाला गड घ्यायचा होता, एकाला द्यायचा नव्हता. पण गड घेणारा राजाचा होता, कारण तो निष्ठावान होता. त्यानं गड घेतला. मावळ्यांना कळून चुकलं, सुभेदार पडलं. शब्द ऐकला आणि मावळे माघार निघाले. तसा सूर्याजी समोर आला. ए भ्याडानो, अरे उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरा. मराठ्यांची जात आहे आपले. आपण भिवून मरत नाही, आपण लढून मरतोय. अरे पुन्हा मावळे माघारी फिरले. गडावर कापा कापी झाली. बघता बघता मावळ्यांनी गड घेतला आणि अग्निरूपी भगवा कोंढाण्यावर फडकवला.